तर मित्रांनो, कालपर्यंत आपण इथे कासपठारापाशी आलो होतो आणि तिथून पुढे तुम्हाला दाखवणार होतो कासपठारामधल्या स्टेप्स. तर आपण कासपठाराच्या स्टेप्समध्ये आलेलो आहे आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच दोन मिनिटात. आता जे काय आपलं आहे म्हणजे निसर्ग वगैरे तर एक नंबरच होतो, पण तिथून पुढे तुम्ही कासच्या स्टेप्स बघा गाईज, एक नंबर आहे आणि मंत्रमुग्ध व्हाल. तर तुम्ही गाईज बघू शकताय काचच्या स्टेप्स या पूर्ण असा रो धबधब्याचा सारखा सीन आहे हा. तर इथून बघू शकताय, इथून एंटर आहे, लोक इथून जातात चालत वगैरे. आता हे बघा आपले मित्र वगैरे पुढे गेलेत, चालत वगैरे गेलेत ते तिथून बघा. आणि तिथून या पूर्ण स्टेप्स आहेत बघा, एक नंबर अतिशय सुंदर दृश्य आहे. आणि तुम्ही आला जरी ते तर तुमचं एकदम रिलॅक्स होऊन जाणार तुम्ही. तर काहीच लाईफमध्ये एकदा नाही एकदा तरी कासमध्ये येऊन जावा. तर बघा ते काहीच फोटोशूट वगैरे करत आहेत आपले मित्र. तर भेटू तुम्हाला काहीच, आपण पण तिथे स्टेप्सवरती जाणार आहोत. आता इकडून जायचं आहे पुढे चालत वगैरे, तर आपण जाऊ तिथे आणि तिथे गेल्यानंतर पण तुम्हाला दाखवू तिथं ऍक्च्युअली तिथला पण फील कसा येतोय. तर त्याआधी काहीच आपल्याला शुभमला विचारायचं आहे सातारा कसा वाटला. शुभमचं गाव यवतमाळ आहे. तर शुभम, ए सातारा कसा वाटला तुला?
हा बोला ना सर. साताऱ्याचे लोक म्हणतात सातारामध्ये यायला नशीब लागते आणि ती गोष्ट आज खरी झाली नक्कीच.
खरी झाली ना? सर नक्की सातारामध्ये तुम्हाला असलं ओके,
खूप आनंद वाटला मला आज सातारामध्ये. आज जे तुमचे लोक साताऱ्याचे म्हणायचे ती गोष्ट आज अक्षरशः खरी झाली.
सातारामध्ये याला नशीब लागतंय. तर काय आपण जाऊ तिथे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथला स्पेसिफिक व्ह्यू दाखवू. तर भेटू आपण गाईज तिथे.
हॉरिझॉन्टल आवडतं तुला, व्हर्टिकल आवडतं?
तर गाईज आम्ही चाललोय स्टेप्स वरती.
मी तर पाहणार आहे मस्तपैकी स्टेपवर.
गाईज आत्ता म्हणलाय पवणार आहे आणि तिथे गेलो बघा गाईज बूट पण भिजवणार नाही. तर गाईज सॉक्स काढायचे, बूट काढायचे काय गाईज व्हॉट्स your pole
काहीच नाही, सगळं घालून जायचं.
सगळं झालं जायचं आहे.
घालून जायचं.
हा लय पैसा आपल्याकडे, हा ढिगाण पैसा आहे. चला चलो.
<laughs>
अहो साहेबांची पॅन्ट आहे, तुमची पॅन्ट आहे का?
गाईज म्हणाय नको पण माझी पॅन्ट घालून गेलोय त्यामुळे ती भिजवायला चालत्या. तर गाईज आपण चाललोय वरती.
आरामान आरामान पडचाल.
ह्या तर सुरुवातीच्या स्टेप्स आहेत, आपल्याला त्या वरच्या स्टेप्स वरती जायचं बघा, तिथे काय स्टेप्स दिसतात तुम्हाला. तर आपण चाललोय, फक्त जाताना हळू जायला लागतंय कारण पाऊस सॉरी पाऊस ऑलरेडी आहेच, फक्त भिजलेत दगड वगैरे, शेवाळ वगैरे झालेले आहेत, स्लिप होण्याची शक्यता आहे, त्यामुळे हळूच चाललोय. तर गाईज आपण पहिल्या स्टेप्स पाशी आलेलो आहे आणि आपला वाघ संकेत वर चाललाय आणि बाकी दोन छोटे बछडे पण चाललेत बा वर. तर वरती चालले ते.
अरे फोटो घ्या की फोटो.
फोटो पाहिजे. अरे बघू शकता गाईज, आपण इथल्या स्टेप्स आलेलो आहे आणि वरती स्टेप्स आहेतच.
Yes I want.
पुढे मॅडिश, संकेत आणि आपला शुभू फोटो काढत आहेत आणि व्हिडिओ पण बनवत आहेत, रील बनवत आहेत. अरे भरपूरच पाणी आहे रे गाईज, पाणी बघू शकताय, पाणी पूर्ण स्वच्छ आहे, पाणी एक नंबर पाणी असं. तुम्हाला क्लिअरिटी दिसेल. मासे काय दिसेना झालेत गाईज, पण पाणी तर स्वच्छ आहे. आपण इथं आलोय, इथं फिरलो, मस्तपैकी एन्जॉय वगैरे केला. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे गाईज, एवढं सुंदर निसर्ग आहे इथं, एवढा इथं सुंदर निसर्ग आहे, पण इथं काहीच बघू शकता तुम्ही, पाणी पण एवढं स्वच्छ आहे, पण इथं बघा कचरा टाकलाय गाईज. का तर कचरा टाकायची काही गरज नाही, आपण इथला कचरा उचलू गाईज आणि बाहेर टाकू, कारण बिनकामाचा निसर्ग एवढं सुंदर आहे आणि निसर्ग खराब करायला नको, तर त्यामुळे पिशवी घेऊ आणि बाहेर टाकून देऊ आपण. तर काय आपण बघा तिथून आलतो, तिथून एंट्री केली आपण, तर इथून पण आपण तिथं पण आलतो. तर हे बघू शकताय का कासा तलाव, तर इथून पुढे असा पूर्ण पाणी असे भरलेलं आहे. तर मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, भारी वाटलं. आता पुढे चला आपण वजरा इकडं, तर चलो हे चला जाऊया ना वजराईला, चलो.
चलो.
तर आपण कासले करून आलो आणि समोर गेले तर दोन रस्ते दिसतात बघा, एक उजवीकडे एक डावीकडे. तर आपल्याकडे इकडं डावीकडे जायचं आहे बांबोली वजराई धबधब्याकडे. तर इकडून पुढे गेले की एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावर धबधबा आहे वजराईचा.
हो साहेब, पुढं. ते किती वर्ष झालं गावात राहतात, ह्यांना माहित नाही नदी आहे का नाही. म्हणतात की नदी असेल बहुतेक, नाही आहे.
अरे बापरे, म्हणजे तुमच्या गावात नदी नाही?
बघा.
तर काहीच आपल्याकडे एक माणूस तुम्ही बघू शकताय, यवतमाळ जिल्ह्यातील आहे माणूस हा. तर ह्यानं याचं वय असेल जवळपास पंचवीस सव्वीस, सॉरी चोवीस का कमी सांगू अजून, नाही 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 चोवीस, वय चोवीस आहे गाईज. तर चोवीस वर्षात शुभमनं जेवढं आतापर्यंत पाणी बघितलं नाही तेवढं त्याला एका मागच्या महिन्याभरात आम्ही एकवीस धबधब्यापासून त्याला एवढं पाणी दाखवलंय की ते पाणी बघून शुभम खुश झालाय आणि त्याच्या मनात
आणि कन्फ्युज झालाय, साताऱ्यात राहू की यवतमाळ मध्ये राहू. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतलाय, साताऱ्याची पोरगी पटवणार, लग्न करणार आणि साताऱ्यामध्ये राहणार.
बरोबर आहे, बरोबर आहे गाईज. आणि शुभमकडे एक बिझनेस आयडिया पण सुचल्या की शुभम म्हणतोय की आता सातारामधलं कासचं पाणी बॉटलमध्ये पॅक करायचं आणि बिस्लरीच्या नावाने विकायचं. तर शुभम तुझ्या आयडिया जर आता युट्यूबला गेल्या तर लोक तुझ्या आयडिया कॉपी करणार गाईज. गाईज गाईज लाजतोय तू शुभम, कारण गाईज
लाजतोय लाजतोय. सातारा साताऱ्यामध्ये आल्यापासून तो लाजायला लागलाय. बघा तुम्ही बघू शकता त्याचा चेहरा कसा लाजळपणाने लपवलेला आहे त्यांनी. लाजळाचं झाड कसं असतं, हात लावले की लाजतंय, तसं लाजतोय बघा. तर तुम्ही आलाय का नाही ह्याच्या इंस्टा आयडी वर जावा.
आणि त्याला कमेंट करून गाईज हैराण करा.
बस रे बस रे बापू.
आणि गाईज भावाचं आपल्याला लग्न करायचं आहे पुढच्या वर्षी, बापून पोरगी बघायला चालू केल्या. तर गाईज तुम्हाला ही मुलगा पसंत असल्यावर, पुढचा नाही, पुढचा ऑलरेडी बुक आहे गाईज, मागचा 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 गाईज.
हा मागचा मागचा
तर तुम्हाला कोण मुलगी वगैरे काय असेल तर तुम्ही सजेस्ट करा. आणि हे बघा आपण चाललोय वजरा इकडं, एक नंबर वातावरण आहे सुंदर.
तर गाईज बघू शकताय तुम्ही इकडे वजराई देवीचं मंदिर देखील इकडे आहे. अं, वजराई देवीचं काहीच हे मंदिर आहे आणि ह्या देवीच्या नावावरूनच, वजराई देवीच्या नावावरूनच या धबधब्याला नाव वजराई अं, धबधबा असं पडलेला आहे. तर अं, इथून खाली गेलं की वजराई धबधबा आहे. आणि या धबधब्याबद्दल काही वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा महाराष्ट्रात महाराष्ट्रामधील सर्वात उंच धबधबा आहे. हाईट पण त्याची भरपूर आहे. हाईट जवळपास अं, साडेआठशे फूट आहे, साडेआठशे फुटाहून जास्त आहे. अं, तर आम्ही एंट्री केलेलं आहे अं, धबधब्याकडे आणि बघू शकताय अं, इथे लोक वगैरे असे छोटीशी गाव वस्ती आहेत. संकू पुढं बघ आणि हा बघा तो धबधबा वजराईचा. अं, इथूनच व्हिडिओ शूट करतोय कारण तुम्हाला दिसावं की आसपासचं वातावरण कसं आहे. अं, दरी आहे पूर्ण खाली आणि तिकडे वजराई धबधबा आहे. आता आपण तिकडे चाललोय. अं, फक्त येताना एकच काळजी घ्या, अं, एकदम घसार आहे, पूर्ण घसरट आहे. अं, तर त्यामुळे गाडीला ब्रेक वगैरे आहेत का चेक करा. जरी असतील किंवा नसतील तरी पण गाडी एकदम स्लो घ्या. ब्रेक नसतील तर ब्रेक टाईट करून घ्या, नसतील तर गाडी एक खाली आणूच नका. आणि जरी गाडीचे आपले ब्रेक स्ट्रॉंग असतील तरी पण गाडी स्लो घ्या. तर आमचा रायडर आहे संकेत, ऑलरेडी त्याला म्हटले स्लो घे, तरी पण अं, अंगात त्याच्या थोडंफार रायडिंग स्किल आहेत, तर त्यामुळे तो गाडी फास्टच घ्यायला लागलाय. पण अं, मागे कॅमेरामॅनची वाट लागली आहे पूर्ण. आणि सावकाश जावं इथून, कारण एकदम घसरट आहे. येताना काही इश्यू नाही, येताना चढच आहे, फक्त जाताना सावकाश जावं लागते. तर आपण आता तुम्हाला डायरेक्ट वजराई धबधब्यापाशीच भेटू. आज आपण आलोय वजराई धबधब्याच्या गेटवरती. तर आपल्या टू व्हीलर तर बाहेरच लावायला लागतात आणि फोर व्हीलर देखील बाहेर. तर बघू शकता डाव्या साईडला टू व्हीलरची मोठी रांग आहे. इकडे टू व्हीलर आपल्या लावलेले आहेत आणि इकडून पुढे वजराई धबधब्याकडे जायला. तर अं, इथले जे अधिकारी आहेत ते म्हणते ते की आपल्याला धबधब्यात अं, खाली जाता येणार नाही, दुरूनच धबधबा बघायचा आहे. तर ठीक आहे म्हटलं, आता एवढं दूर आलो आहे आणि तुम्हाला देखील व्हिडिओ दाखवायचा आहे, त्यामुळे आपण दुरून तुम्हाला धबधबा दाखवू. तर आपण तिकीट काढू आणि जाऊ वजराई धबधब्याकडे पाहायला. तर नाही नाही सगळ्यात संकू सगळ्यात मोठा उंच धबधबा म्हटलं तर वजराई आहे.
यो महाडमधला कुठला तुझं नाव? ना नाणी माची.
पण काय आम्ही इथं आलो होतो बघा, तर तिथे त्यांचे काय लोकल लोक आहेत ते. तर आम्ही धबधब्याला चाललोय, पण ते म्हणतात की पूर्ण धबधब्याच्या खाली जाता येणार नाही.
अरे मी लोकल लोकल गाडी गेला पाहिजे.
थोडा मूड ऑफ झालाय, पण जाऊ आपण. तर तिकीटमध्ये पण काय आम्ही झोल केलाय. आता तिकीट तर ॲक्च्युली साताराची लोकल आहे आम्ही, त्यामुळं लोकल आहे आम्ही, पण महेश तर लोकलचा आहे साताराचा. तर तो बोलला की तिकीटमध्ये काय कन्सेशन वगैरे, तर ते काय नाही बोलले. तरी पण आम्ही कन्सेशनमध्ये बघा काहीच निंजा टेक्निक केली, तिकीट तीनच काढले.
तीस रुपये लय असं पण चालत जाणार, चालत जाणार, लक्ष ठेवणार आहे.
सत्तर रुपयाला एक तिकीट होतं, आम्ही चौघ आहे, पण तिकीट तीन काढले दोनशे दहा रुपयामध्ये.
म्हणजे गाडी पण घेणार स्वतःची तिथपर्यंत जायला.
आणि इथे बघू शकता बोर्ड लावला आहे त्यांनी, बांबवली वजराई धबधबा.
तर भेटू तुम्हाला धबधबा खायचे, तो पण चालतच जायचंय. तर गाईज
अहो तुम्हाला फोन करा म्हटलं की, अहो पण मी तुम्हाला काय म्हटलं माहिती
माझी रिस्पॉन्सिबिलिटी होती. अरे भाई सांगितलं रे, मी खोटं नाही सांगितलं, सांगितलं की हा.
शुभू कूल चिल, आपण फिरायला आलोय ना.
अरे आता दोन वाजलेत आहे, आज चार वाजेपर्यंत जातोय माग.
तर मित्रांनो शुभमला आमचा लोड आलाय, त्याचं काम आहे.
चल.
आज सुट्टी टाकल्या गाईज बघा, पण हार्ड वर्किंग.
नाही हो, कामाचा विषय नाही, त्यांना टेन्शन आलंय, भुकाचं जेवण देणार आपल्याला फुकटचं.
अरे बापरे, असं आहे मी
तुम्हाला माहिती आहे ना, जिथं मॅडी तिथं फुकट, त्यामुळे
ते खाली पाडशील.
बरोबर.
साहेब आपल्याला जेवण देणार आहे.
पण आपला विषय काय होता की शुभमला आपण हार्ड वर्किंग एम्प्लॉय दाखवतो रे व्हिडिओ मध्ये आपला.
असं आहे का? ओ सॉरी, ते लय वर्क करतात सर, एवढे ते एवढे वर्क करतात का नाही काय सांग.
जाऊ दे आता, काय आता झालं सगळं, जाऊ दे. शांत बस, शांत बस, आता आता झालं. हो ना.
ओके ओके ओके.
चालते चला, पण तेच वाक्य तेच वाक्य काय म्हणा.
माझ्या भावना माझ्याकडे ठेवतो, अन परत म्हणताल काय तुम्ही भावना कोणी, माझी भावना <laughs> माझ्याकडे ठेवतो. ऑलरेडी मी बुक झालेलो आहे, त्यामुळे गैरसमज करू नका.
पण काय शुभमला टेन्शन आहे ऑर्डरचं.
शिवमला भावण्याचं टेन्शन आलं यार.
आज सुट्टी घेतल्या
माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
त्यांना भावनाचं टेन्शन आले
शुभमना, सुट्टी घेतल्या तरी पण त्याला त्याच्या ऑर्डरचं वगैरे टेन्शन आहे की शुभमना सुट्टी घेतल्या म्हणजे ऑर्डर कशी टाकणार.
बा, डोळ्यातलं पाणी यायला लागलं सर.
विषय कसा आहे सर, माझी रिस्पॉन्सिबिलिटी मला पार पडावं लागते.
चष्मा घातलाय,
सुट्टीला असलो नसलो, ऑन ड्युटी माझं जे आहे ते कर्तव्य मला करावं लागते. काय
बरोबर आहे,
पण सुट्टीचं कंपनी पैसे देत नाही तुला.
आपण मग सर मला काय
नाही देत.
हा बरोबर आहे.
म्हणायचंय, ह्यांनी हॉलिडे टाकले ना,
सांगाव सर
मग हॉलिडेचं पैसे
मग म्हणजे
याला, मिल्क म्हणजे काय सांगाव सर यायला, मला करावं लागते सुट्टी असली तरी बी.
मिल्क मध्ये बारा महिने तीनशे पासष्ट दिवस वर्क करायला लागतं, तर त्यामुळे पण शुभम ऑन ड्युटी आहे.
हा मग
कारण शुभम जर सुट्टीत असला, कोरोनाच्या सारख्या संकटाच्या काळात पण ही लोक दूध देत होती लोकांना.
दूध कसली दूध
अमूलचं रे
माहित आहे का?
ही दूध देत होती का?
नाही शुभम,
तुम्हीच म्हणला की, अहो तुम्हीच म्हणला का नाही दूध देत होती.
नाही नाही शुभम तो शुभम तेव्हा कॉलेजला होता.
ते मुंगस बघ मुंगस.
तर गाईज इथून आपण आलोय, फुट
आपल्या ट्रेकिंगला घेऊन जातो.
जाऊया जाऊया ट्रेकिंगला जाऊ संकू,
कधी पण
तू म्हणशील तेव्हा.
नेक्स्ट सॅटर्डे संडे.
क्वालिटी उडी मारा की तुम्ही, फ्लिप मारता ते तिथलं फ्लिप मारा की तुम्ही, अशी फ्लिप अशी फ्लिप मारता, उलटी उलटी फ्लिप मारता ती
हा
अरे होय शुभम, तू मारतो ना फ्लिप मेन पार्टीच्या टायमाला.
ती फ्लिप मारता की मारा ती पाहुणा म्हणून. तर तुम्ही आता पाच मिनिटात तुम्ही बघू शकता शुभमचे ऍक्टिव्हिटीज जागे होणार आहे.
<laughs>
ते आता क्वालिटी उडी मारायला चालू करणार.
यवतमाळमधून जायचं साताऱ्यात.
यवतमाळ म्हण कधी आयुष्यात पाणी बघितलं नाही त्यानं. बोल बोल, थोडं नव्हतं बोल.
तू बोल बोल, तुम्ही बोला बोला.
काय बोलू बाबा रे,
तर काय त्यांची भावना आता जागे होत आहे. तर
तर गाईज इथं शाहरुख खान पोच काय पुढे.
शाहरुख खान बोलतोय की सर
मला जमत नाही ते.
अरे फोटो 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 भारी
तू मार, लास्ट टाइम बोलू. ये बाया घुसा घुसला गुफा.
शुभू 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 लांब ना फोटो काढ,
लावलं फोटो काढ त्याचा, त्याचा लावून फोटो काढ.
ऐका की तुम्ही असं दाबा की शाहरुख खान बोलतोय व्हिडिओ
आपल्या विरोधात चाललाय गाईज.
मग मग सलमान खान कर.
सलमान खान कर काढ.
सर असं
नाही नाही असं
ए, तसं नाही का?
इथं फोटो काढ माझा. तर कॅच. तर शेवटी फायनली आमचे संकेत म्हणजे संकुडी फोटो काढण्यासाठी उतरलेला आहेत मैदानवर.
नाही नाही, आपल्यासाठी संकेत, कोणासाठी तरी संकुडी.
हा, असं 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 आहे का?
असं आहे का?
हो, काढा की फोटो.
ओके, शानायस. आमचं फोटोशूट चालू आहे आधीमध्ये जाताना रोडला ऑन the way. तर आमचा रील स्टार मॅडी फोटो काढत आहे आणि यो सँकी आणि आता मॉडेल.
फोटो धर काढ.
बघा मॉडेल, बघा मॉडेल.
अरे बापरे, एक नंबर फोटो आहे.
चला.
तुमचा काढायचा
मग काय गोष्ट आहे का?
चलो चलो. ए, तुझा कशाला फोटो काढायचा?
तुमचा फोटो काढायचा आहे कसा यांचा कसा फोटो काढायचा तुमचा?
हा, क्या पता देखो.
हो सरांचं तुमचं थांबा की, अहो, चला की.
कर की कर की कर की आधी काढ की.
असं तर की झाडा झाडाला असं तर असं तर झाडाला काय काय
अरे धर की रे, भारी मस्त दिसतोय तू.
अरे धर, थांब, मी तुला फोटो काढून दाखवतो. गॉगल दे त्याला, चष्मा गॉगल दे त्याला.
बोलायचं नाही.
गॉगल नाही, काय नाही, राहून दे.
जाऊन दे, माहिती हजार रुपयाचा घेतलाय तुम्ही गॉगल.
आर घे रे भाई, जाऊ दे, आर घे रे.
नाही नाही, तुम्ही घेतला आहे.
नाही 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 नाही, ठेव ठेव ठेव, तुझ्या ठेव.
नाही नाही, तुम्ही हजार रुपयाचा घेतला माहिती आम्हाला.
बरं चला आता जाऊन दे.
जाऊन दे, चला, जाऊन दे, चला. नाही नाही, आम्ही पुढे काढणार, जाऊ जाऊ.
चला पुढं काढ्या.
ओडोमॉस घेऊन आला पाहतो.
हो साहेब, तुम्हाला मला कळलं नाही मग त्या तुमच्या ऑफिसमधून एखादा आणायचं नाही सोबत.
काय मॉर्टिनचं स्प्रे
हे आणायचं ते हे आणायचं होतं, काय आपलं काय म्हणतो,
अरे ऑफिसात आमचा आज बंद आहे रे.
तुम्ही तर त्याला बा हे झाला मूड. ऐका की सर, मी काय म्हणतो, जेवायची सोय करायची असेल हे भंगार घेऊन जायचं, घेऊन जायचं
इथनं बाहेर फक्त काढू शकत नाही.
इथं कोंबड्याचं नियोजन ला, तिथं कोंबड्याचं नियोजन लावलं, कोंबडा नियोजन.
बाहेर काढू शक दिसतोय. इथे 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 बसा सर. हो सर, इथे बसा सर.
त्या पोरगी हाव का परत ठिकाणी कुठे बसा.
अहो चांगलं सांगतो तुम्हाला.
साहेबाचा फोटो काढा की जरा,
अहो इथल्या भारी कसलं
ए चला चला.
तिकडे मी
लोकेशन येईल माहिती आहे का?
साहेबाचा फोटो.
काढून दाखवतो.
हा तर काढावं माझा मोबाईलवर फोटो.
बघ कसा आहे तो, मध्ये लगेच येतोय.
मोबाईल भारीचा आहे हो साहेबाचा.
गॉगल दाखव, गॉगल दाखव.
आणि शंभर एक हजार रुपयाच्या गॉगलसाठी जर तू पुढं मागं बघत असला
सर, दोस्ती में ऐसा है, छोटी बड़ी बातें देखता नहीं.
तर आम्ही तुला सोडू.
मग गॉगल फेकून द्या,
ओके महेश, गॉगल घे, गॉगल फेकून दे.
मग ते
गॉगल फेकून द्या.
आपल्या मैत्रीत गॉगल नाही आला पाहिजे. चल गॉगल टाकून दे.
संपले आपण
नाही नाही नाही, गॉगल फेकून द्या आता, आत्ताच फेकून द्या.
फोटोशूटसाठी पाहिजे रे.
नाही नाही नाही, फेकून द्या.
गाईज, इथे विषय चाललाय गॉगलचा. तर आमच्या शुभमला ना मैत्रीपेक्षा गॉगल महत्वाचा आहे.
ते खरे खरे काही
खोट खोट बोलायचं नाही.
हो, अच्छा.
मग शुभम गॉगल टाकून दे ना, गॉगल टाकून दे.
हम्म? टाकतो बघ.
हा अरे
उलटा फोटो काढायचा तुला.
नाही लोकांना द्यायला
सोडून देऊ का त्यांना साहेबांना?
हे सोडून नाही शुभम, तुला आम्ही त्याला त्रास द्यायला लागलोय, तू इथं थांब, आमचा आम्ही जातो बस. होय ना, शुभमला कोणी त्रास द्यायचा नाही रे,
फक्त मॅडी देणार.
फक्त मॅडी त्रास देणार. मॅडी खास आहे शुभमचा ना.
कसला चांगली की नाही?
चालेल.
अरे नाही.
पंधरा पाचशे नाही पाहिजे का तुला?
बघा इकडे बघा, व्हिडिओ काढा तुम्ही सर, इकडे या. बघा जन्म.
ज्या ठिकाणाला आपण भेट द्यायला आलो होतो तर ते ठिकाण आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय वजराई धबधबा. रुको रुको, हा नाही, हा बघा गाईज, महाराष्ट्रातली सर्वात उंच धबधबा.
हाच आपल्या जर्नीचा एंड पॉईंट. तर इथेच वजराई धबधबाचा एंड पॉईंट थांबतो. इथंपर्यंत आपण जाऊ शकतोय, कारण इथून पुढे जायला आपल्याला परमिशन नाही. आणि येताना मग अशी गार्डनं पण ते सांगितलेलं की तुम्ही तिथं पण जाऊ शकता. तर महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा बघू शकता, वजराई धबधबा दिसताना अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला एक क्लोज व्ह्यू दाखवतो, तर बघू शकता. तर गाईज, जसं की आपण आलोय वजराई धबधब्याला. हा धबधबा महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण भारतातील सर्वात उंच धबधबा आहे. याची हाईट अप्रॉक्सिमेट अठराशे फुटांपेक्षा जास्त आहे आणि हा धबधबा जवळपास तीन टप्प्यात येतो, जो की हा पहिला टप्पा आहे सर्वात उंच टप्पा, हा दुसरा टप्पा झाला आणि हा तिसरा टप्पा. तर असा हा वजराई धबधबा आपल्याला इथंपर्यंत जाता येते. इथून स्टॉप आहे, इथून पुढे जायला दंड आहे. एकतर तिकडून जाता येते, पण आता पाऊस जास्त झाल्यामुळे तिकडे सोडत नाहीत आपल्याला. तर आपण इथेच थांबू. आता आपण घरी जाऊ, भूक लागले, जेव ऑन the way आणि त्यानंतर घरी जाऊ. तर आपला व्लॉग इथेच संपवतो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट एक्सप्लोरेशनच्या ठिकाणी, जे की ठोसेघरच प्रॉब्ली असणार आहे. तर आपण भेटू ठोसेघरच्या व्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या घरच्यांची काळजी घ्या आणि आपले व्लॉग बघत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चलो, बाय बाय.